नमस्कार मित्रांनो, GK Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आपण आज 40 जीकेचे प्रश्न पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रश्न पहिला, महाराष्ट्राची किनारपट्टी डॅश डॅश म्हणून ओळखली जाते. तर बरोबर मित्रांनो, ऑप्शन सी कोकण किनारपट्टी. प्रश्न दुसरा, पुढीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? उत्तर आहे ऑप्शन डी नवी मुंबई. प्रश्न तिसरा, ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे? उत्तर आहे ऑप्शन बी कासव. प्रश्न चौथा, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? उत्तर आहे ऑप्शन सी राष्ट्रपती. प्रश्न पाचवा, समाज स्त्री डॅश डॅश यांनी स्थापना केली. उत्तर आहे ऑप्शन डी पंडिता रमाबाई. प्रश्न सहावा, उच्च दर्जाचे लोखंड निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? तर उत्तर आहे ऑप्शन बी मॅग्नीज. प्रश्न सातवा, भांगडा हे कोणत्या राज्याचे नृत्य आहे? उत्तर आहे ऑप्शन ए पंजाब. प्रश्न आठवा, आहारात लोह खनिजाचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? तर उत्तर आहे ऑप्शन सी ॲनिमिया. प्रश्न नववा, खालीलपैकी कोणता हरितवायू नाही? उत्तर आहे ऑप्शन ए कार्बन डायऑक्साईड. प्रश्न दहावा, खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्धांचा धर्मग्रंथ आहे? उत्तर आहे ऑप्शन सी त्रिपिटक. प्रश्न अकरावा, चौराचौरी घटनेने डॅश डॅश हे आंदोलन संपुष्टात आले. उत्तर आहे ऑप्शन सी असहकार. प्रश्न बारावा, भारतीय संविधानाचा मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न तेरावा, भारतामध्ये सीमांची सुरक्षा कोणाकडे आहे? उत्तर आहे ऑप्शन ए BSF. प्रश्न चौदावा, नाबार्ड प्रत्यक्षपणे डॅश डॅशला पुरवठा करते. उत्तर आहे ऑप्शन ए राज्य सहकारी बँक. प्रश्न पंधरावा, खालीलपैकी कोणती कादंबरी अण्णाभाऊ साठेंनी लिहिली नाही? उत्तर आहे ऑप्शन बी बारी. प्रश्न सोळावा, युनिसेफ या संघटनेचे कार्य मुख्यत्वे कोणाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे ऑप्शन बी बालके. प्रश्न सतरावा, भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती डॅश डॅश कडून होते. तर उत्तर आहे ऑप्शन ए राष्ट्रपती. प्रश्न अठरावा, SRPF ची प्रथम स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर उत्तर आहे ऑप्शन सी पुरंदर या ठिकाणी. प्रश्न एकोणीसावा, डॅश डॅश ही संगणकाची भाषा नाही. तर उत्तर आहे ऑप्शन डी MMS.
प्रश्न क्रमांक 20, खालील द्राक्षांचा प्रकार कोणता? तर उत्तर आहे ऑप्शन सी फ्लेम. प्रश्न क्रमांक 21, देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था म्हणजे डॅश डॅश होय. तर उत्तर आहे ऑप्शन सी संसद. प्रश्न क्रमांक 22, भारतीय राज्यघटनेत कलम 51 ए कशाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे ऑप्शन ए मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 23, SRPF स्थापना दिवस कोणता आहे? तर उत्तर आहे ऑप्शन सी 6 मार्च. प्रश्न क्रमांक 24, माहिती तंत्रज्ञान संदर्भाने P2P संबोधण्याचा अर्थ काय होतो? तर उत्तर आहे peer to peer, option A. प्रश्न क्रमांक 25, क्योटो करार डॅश डॅशशी संबंधित आहे. तर उत्तर आहे ऑप्शन सी पर्यावरण. प्रश्न क्रमांक 26, जागतिक चिमणी दिवस कोणता? उत्तर आहे ऑप्शन बी 20 मार्च. प्रश्न क्रमांक 27, NIV म्हणजेच नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी कुठे आहे? उत्तर आहे ऑप्शन ए पुणे. प्रश्न क्रमांक 28, पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती? तर उत्तर आहे ऑप्शन सी BPR&D. प्रश्न क्रमांक 29, भामरागड टेकड्या खालीलपैकी कोठे स्थित आहेत? उत्तर आहे ऑप्शन बी गडचिरोली. प्रश्न क्रमांक 30, 1789 मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? तर उत्तर आहे ऑप्शन डी बॉम्बे हेरॉल्ड. प्रश्न क्रमांक 31, चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा लढा डॅश डॅशशी संबंधित होता. उत्तर आहे ऑप्शन डी नीळ. प्रश्न क्रमांक 32, LIC ही संस्था कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर उत्तर आहे ऑप्शन बी विमा. प्रश्न क्रमांक 33, सेज डॅश डॅशच्या विकासाशी संबंधित आहे. उत्तर आहे ऑप्शन सी उद्योगधंदे. प्रश्न क्रमांक 34, राज्य राखीव पोलीस बलाची स्थापना कोणत्या साली झाली? उत्तर आहे ऑप्शन ए 1948. प्रश्न 35वा, अमोनियाचे रूपांतर नायट्रेट रूपामध्ये होणाऱ्या सूक्ष्मजैव प्रक्रियेला डॅश डॅश असे म्हणतात. उत्तर आहे ऑप्शन ए नत्रीकरण. प्रश्न 36, विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारशीवर आधारित आहे? उत्तर आहे ऑप्शन सी रॅले कमिशन. प्रश्न क्रमांक 37, मुस्लिम लीगची स्थापना कोठे झाली आहे? उत्तर आहे ऑप्शन ए ढाका.
प्रश्न क्रमांक 38, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणते डोंगर स्थित आहे? उत्तर ऑप्शन बी सातपुडा. प्रश्न क्रमांक 39, मेरी कोम ही भारतीय खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन सी बॉक्सिंग. प्रश्न क्रमांक 40, महाराष्ट्र गोसेवा आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे ऑप्शन डी 2023.